नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अस्सल खानदेशी पद्धतीनं बनवलेली डुबुक वड्याची रसाभाजी बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी खूपच सोपी, टेस्टी आणि झटपट तयार होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण वड्यांचं पीठ तयार करून घेऊ. इथं मी एका बाउलमध्ये 3 मोठे चमचे बेसनाचे पीठ घेतले आहे, 1 चमचा गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तसेच इथं मी चिमूटभर ओवा त्यामध्ये टाकून घेणार आहे. तसेच जिरे टाकून घ्यायचे आहे, चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. आपण जे भजींसाठी मिश्रण तयार करतो तसेच हे पिठाचे मिश्रण इथं तयार होणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे वड्यांसाठीचे मिश्रण इथं बनवून घ्यायचं आहे. आता आपण इथं भाजीसाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक खोबरं, एक कांदा, चणा डाळ, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि 2 ते 3 चमचे धने पावडर इथं तव्यावर सर्व तेल टाकून भाजून घेतलं आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि यांची आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. इथं आपल्याला मसाल्यामध्ये हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे. इथं लाल मिरचीचा वापर मी नाही केलेला आहे. हिरव्या मिरचीची मसाला भाजी देखील खायला फार टेस्टी लागते. आता या मसाल्यामध्ये थोडे पाणी टाकून आपल्याला पुन्हा याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं इथं मी मसाल्याची पेस्ट बनवून घेतली आहे, आपण बघू शकता. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी 1.5 मोठे चमचे तेल कढईमध्ये टाकून घेणार आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. तसेच 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने टाकून घ्यायचे आहे, चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि आपण जी मसाल्याची पेस्ट इथं बनवून घेतलेली आहे ती तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला ही पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला तेलामध्ये ही पेस्ट परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकणार आहे. तसेच 1 चमचा इथं मी गरम मसाला टाकणार आहे. आता आपल्याला हे मसाले तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. ज्या भांड्यामध्ये मी मसाला वाटून घेतलेला आहे त्या भांड्यामध्ये थोडे पाणी टाकून आपल्याला हे पाणी मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मसाला हा आपला खाली कढईला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी इथं मी गरम पाणी बनवून घेतले आहे. आपल्याला गरम पाण्याचा वापर हा भाजीच्या रस्स्यासाठी करायचा आहे. इथं आपण थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे, गरम पाण्याचाच वापर आपल्याला इथं करायचा आहे. गरम पाण्यामुळे आपली भाजीची टेस्ट बदलत नाही, तसेच आपल्या भाजीला तरी देखील छान येते.
चवीनुसार थोडे मीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. भाजीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वडे हे अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहे. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण यामध्ये वडे सोडून घेणार आहोत. वडे सोडल्यानंतर आपल्याला ही भाजी 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. रस्स्यामध्ये वडे हे शिजले गेले पाहिजे. सुरुवातीला भाजी ही पातळ आपल्याला वाटत असली तरी वडे तळणं त्यामध्ये शिजल्यानंतर ही भाजी घट्ट बनते. पुन्हा 7 ते 8 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला वरतून बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे. आपण बघू शकता आपली डुबुक वड्याची भाजी इथं बनवून तयार झाली आहे. आपण एकदा नक्की रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. इथं आपण बघू शकता फारच टेस्टी अशी आपली डुबुक वड्याची भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.